नमस्कार, आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी बनवून दाखवणार आहे. यासाठी मी एक जुडी कोथिंबीर घेऊन ती स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. यानंतर त्यासाठी मी एक मोठी वाटी बेसन घेतला आहे, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक टेबलस्पून जिरं घेतलं आहे आणि दोन टेबलस्पून मी लाल तिखट घेतलं आहे, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा मी धणे पावडर घेतली आहे, आठ लसूण पाकळ्या आणि तेवढंच मी आलं घेतलं आहे. आणि यासाठी मी चार मिरची घेतल्या आहेत. मिरची जास्त तिखट आहेत म्हणून मी कमी घेतल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं तसं तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यात काही तीळ पण टाकतात पण मी नाही टाकत, ते तडतडतं तेलात म्हणून. अशा प्रकारे मी सगळं साहित्य घेतलं आहे. आता हे आता आपण मिरची, आलं, लसूण आणि जिरं ह्यांचं वाटण करून घेऊ. आता आपलं वाटण चांगल्या प्रकारे तयार झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, जिरंचं वाटण घालू. यानंतर आपण त्यात सगळे मसाले घालून घेणार आहोत. हळद, धणे पावडर, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊ. आता तांदळाचं पीठ घालू. आणि बेसन पीठ घालू. बेसन पीठ आपण थोडं थोडं घालून मिक्स करून घेऊ, एकदा सगळं नाही घालणार आहोत. आता सगळं व्यवस्थित मिक्स करू. कारण आपल्याला पा जास्त पाणी घालायचं नाही आहे, त्यामुळे आपण थोडं थोडं पीठ घालून मिक्स करून घेऊयात. आता हे आपण मिक्स करून घेतलं आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला थोडं बेसन पीठ कमी पडतंय म्हणून आपण अजून त्याला त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेऊ. आणि हेही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ घालू.
आता हे आपलं चांगल्या प्रकारे मिक्स झालं आहे. आता मो मोदक पात्रामध्ये आपण तेल लावून घेऊ आणि मिक्स केलेलं चे असे गोळे बनवून घेऊ आणि ते वाफवून घेऊ चांगल्या प्रकारे. वीस मिनिटात चांगले वाफवून होतात. असं झाकण ठेवून मोदक मोदक पात्रात आता आपण चांगलं वाफवून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपल्या कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. आता ही गार झाली की आपण तिच्या वड्या पाडू आणि मस्त तेलामध्ये कुरकुरीत तळून घेऊ. बघा, माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.